वृश्चिक राशी तुमचा जन्माच्या वेळेस सटवाईनी आखलेली हे सात रहस्यमय वाक्य आता सत्यात उतरणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. भारतीय लोककथांमध्ये आणि ज्योतिष परंपरेत एक अदृश्य पण अत्यंत प्रभावशाली देवीचे वर्णन आहे, सटवाई देवी. असा विश्वास आहे की प्रत्येक बाळाचा जन्म होताना त्या बाळाच्या डोक्याजवळ अदृश्य स्वरूपात बसून सटवाई देवी त्याच्या संपूर्ण आयुष्याची गुप्त कथा लिहून ठेवते. ही कथा ना कागदावर असते ना दगडावर कोरलेली असते, ती ब्रह्मांडाच्या अदृश्य पानावर लिहिलेली असते, जिथे शाही म्हणून काळ वापरला जातो आणि लेखणी म्हणून नियती. वृश्चिक राशीचा जन्म होताना त्या पवित्र क्षणी सटवाई देवीने तुमच्यासाठी सात विशेष वाक्य लिहिली होती. ही वाक्य फक्त भविष्याचा अंदाज नसून ती तुमच्या आत्म्याच्या प्रवासाची गूढ चावी आहेत. तुमच्या जन्मवेळच्या ग्रहस्थिती, शनीचा प्रभाव, मंगळाची ऊर्जा आणि केतूचं रहस्यमय सावट या सर्वांचा संगम त्या क्षणी झाला होता. त्यामुळेच तुमची कथा इतर राशींपेक्षा वेगळी, तीव्र आणि भावनिक बनली. आजवर तुमच्या आयुष्यात काही घटना अशा घडल्या असतील ज्या तुम्हाला योगायोग वाटल्या असतील, पण त्या प्रत्यक्षात सटवाईच्या लेखणीतील वाक्यांच्या सावल्या होत्या. आणि आता दोन हजार पंचवीसमध्ये ग्रहयोग आणि वेळेची ऊर्जा अशा बिंदूवर पोहोचली आहे जिथे ही सातही वाक्य एकामागोमाग एक सत्यात उतरणार आहेत. ही वाक्य तुम्हाला कधी रडवतील, कधी हसवतील, कधी विचारांच्या गर्तेत ढकलतील, तर कधी अभिमानाने छाती फुगवतील. पण एक गोष्ट नक्की, ही वाक्य तुमचं जीवन जसे आहे तसे ठेवणार नाहीत, ते बदलून टाकतील. एक, तू पडशील पण उभा राहण्याची ताकद तुझ्यातच असेल. सटवाईले पहिलं वाक्य लिहितानाच वृश्चिक राशीला अपार मानसिक आणि भावनिक ताकद दिली आहे. दोन हजार पंचवीसमध्ये तुम्हाला काही अडचणी येतील, कदाचित जुने विश्वासघात आठवतील, पण त्या सर्वातून बाहेर पडण्याची शक्ती तुमच्या आत्म्यात जागी होईल. हे वर्ष तुम्हाला शिकवेल, कोणतेही पतन कायमचं नसतं. तीन, गुपिते तुझ्या हातात आहेत, पण त्यांची किल्ली योग्य वेळी चघडेल. वृश्चिक राशी ही स्वतःमध्ये गुपिते सांभाळणारी रास आहे. तुमच्याकडे आयुष्य बदलून टाकणाऱ्या संधींची माहिती असेल, पण त्यांचा उपयोग करण्याचा क्षण अद्याप आला नव्हता. दोन हजार पंचवीसमध्ये काही अशा गोष्टी उघड होणार आहेत ज्या तुम्हाला शक्तिशाली आणि सुरक्षित बनवतील. हे गुपित एखाद्या नातेसंबंधाशी, व्यवसायाशी किंवा वारशाशी संबंधित असू शकतं. चार, ज्याच्यावर सर्वात जास्त विश्वास आहे तोच तुझी परीक्षा घेईल. हे वाक्य तुमच्या जीवनातील भावनिक बाजू स्पर्श करणारं आहे. दोन हजार पंचवीसमध्ये तुमचे मन दुखावणारे एखादे वळण येऊ शकते, जिथे विश्वासू व्यक्ती अनपेक्षित वागेल. ही वेळ तुम्हाला शिकवेल की भावनिक बळ जीच खरे कवच आहे. पाच, तुझ्या हातात कोणाचे भाग्य बदलण्याची लेखणी आहे. सटवाईने वृश्चिक राशीला इतरांचे जीवन बदलण्याची ताकद दिली आहे. दोन हजार पंचवीसमध्ये तुम्ही एखाद्याला संधी देऊन, मार्गदर्शन करून किंवा एखाद्या निर्णयाने त्याचे संपूर्ण भविष्य घडवणार आहात. ही कृती तुम्हाला कर्मधर्माच्या चक्रात नवे पुण्य देईल.
सहा. तुझ्या सावलीतही शत्रू घाबरून राहतील. वृश्चिक राशीचे तेज आणि धाक दोन हजार पंचवीसमध्ये उच्चांकी असेल. तुमच्या विरुद्ध कट करणाऱ्यांना तुमच्या दृढ निश्चयासमोर टिकणं अवघड जाईल. सटवाईनी लिहिलेले हे वाक्य सांगते, तुमचा आत्मविश्वासच तुमचे शस्त्र आहे. सात. जखमांमधूनच तुझा मोती जन्म घेईल. तुमच्या पूर्वीच्या संघर्षांमधून मिळालेली शिकवण आता यशाचे बीज रोवणार आहे. दोन हजार पंचवीसमध्ये जुनी वेदना, आर्थिक नुकसान, प्रेमभंग किंवा व्यावसायिक अडथळे हे सर्व अनुभव एकत्र येऊन तुम्हाला मोठ्या संधी देणार आहेत. तुमच्या जखमा म्हणजेच तुमच्या ताकदीचे मूळ. आठ. तुझे अंतिम गंतव्य ताऱ्यांच्या पलीकडे आहे. हे वाक्य आध्यात्मिक अर्थाने खूप गूढ आहे. वृश्चिक राशीचे जीवन फक्त भौतिक यशासाठी नाही, तर आत्मिक उन्नतीसाठी आहे. दोन हजार पंचवीसमध्ये काही अशा आध्यात्मिक घटना, प्रवास किंवा अनुभव येतील जे तुम्हाला ब्रह्मांडाच्या गूढ शक्तींशी जोडतील. हेच ते टप्पे असतील जिथे तुम्हाला जाणवेल तुमचे जीवन नियतीच्या खास योजनेचा भाग आहे. विशेष काळजी. दोन हजार पंचवीस उत्तरार्धात वृश्चिक राशीने घ्यायच्या अनिवार्य खबरदाऱ्या. दोन हजार पंचवीस उत्तरार्धात सटवाईनी आखलेल्या वाक्यांची सत्यता उलगडताना काही वेळा परिस्थिती तुमच्या भावनिक शक्तीची कसोटी घेईल. या काळात काही गोष्टींवर विशेष लक्ष दिलं तर अनेक संकटे टाळता येतील. एक. विश्वासाचा गैरवापर टाळा. ज्याच्यावर जास्त विश्वास आहे तोच तुमची परीक्षा घेऊ शकतो. या वाक्यामुळे नात्यामध्ये सावधगिरी गरजेची आहे. महत्त्वाच्या योजना, आर्थिक व्यवहार आणि वैयक्तिक गुपिते सर्वांशी शेअर करू नका. नवीन लोकांना जीवनात घेताना त्यांची पार्श्वभूमी तपासा. दोन. भावनिक उद्रेकांवर नियंत्रण ठेवा. ग्रहस्थिती अशा काही क्षणांचा संकेत देते जिथे राग किंवा दुःख अनपेक्षित शब्द बाहेर काढू शकतात. नात्यांमधील तणाव हाताळताना शांत संवाद आणि वेळेची थोडी विश्रांती घ्या. तीन. आरोग्याची दुहेरी काळजी घ्या. दोन हजार पंचवीसमध्ये मानसिक थकवा आणि झोपेचे असंतुलन संभवते. ध्यान, प्राणायाम आणि नैसर्गिक आहार पाळा. रक्तदाब, पचन आणि डोळ्यांची तपासणी वेळोवेळी करा. चार. अनपेक्षित बदलांसाठी मानसिक तयारी ठेवा. अचानक ठिकाण बदल, नोकरीत रूपांतर किंवा नात्यात वळण या परिस्थिती वाढलेल्या आहेत. बदलाला विरोध न करता त्याला नव्या सुरुवातीची संधी म्हणून घ्या. पाच. शत्रूंना कमी लेखू नका. तुमचे तेज आणि धाक वाढेल, पण यामुळे गुप्त शत्रू सक्रिय होऊ शकतात. सोशल मीडियावर वाद, अनावश्यक पोस्ट किंवा वैयक्तिक प्रतिक्रिया देणं टाळा. शुभ उपाय. दोन हजार पंचवीसमध्ये सटवाईच्या आशीर्वादाला गती देणारे प्रयोग. सटवाईने लिहिलेले नियतीचे पत्र बदलता येत नाही, पण त्याची अंमलबजावणीचा वेग, परिणाम आणि कठीण क्षणांची तीव्रता कमी करता येते. त्यासाठी हे उपाय प्रभावी ठरतील. एक. गुरुवारचं पिवळा पुष्प अर्पण करा. दर गुरुवारी विष्णू मंदिरात पिवळ्या झेंडू किंवा कमळाचा हार अर्पण करा. हा उपाय तुमचे मानसिक संतुलन राखतो आणि अडथळे कमी करतो. दोन. मंगळवारचा लाल दान. लाल कापडात गुळ व मसूर बांधून मंदिरात किंवा गरजू व्यक्तीला दान करा. हा उपाय शत्रूंचा प्रभाव कमी करून आत्मविश्वास वाढवतो. तीन. ओम नमः शिवाय मंत्र जप करा. रोज सकाळी आणि संध्याकाळी एकशे आठ वेळा हा मंत्र जप करा. साडेसातीतील नकारात्मकता कमी होऊन निर्णय क्षमता वाढते. चार. पितृतर्पण. अमावस्येला किंवा महत्त्वाच्या श्राद्धकाळात पितृतर्पण करा. पितृदोष कमी होऊन घरातील अडथळे, वारसासंबंधी प्रश्न सुटण्याची शक्यता वाढते.
पाच. चंद्रदर्शन आणि शांतता साधना. पौर्णिमेच्या रात्री चंद्राला अर्घ्य देऊन दहा मिनिटे ध्यान करा. हा उपाय मनातील अस्थिरता दूर करून गुपिते योग्य वेळी उलगडण्याची ऊर्जा देतो. सहा. काळ्या तिळांचे प्रवाहदान करा. शनिवारी नदीत किंवा पाण्यात काळ्या तिळांचा प्रवाह करा. हा उपाय अदृश्य शत्रूंचा प्रभाव कमी करतो. वृश्चिक राशी, तुमचे जीवन कधीच सरळ रेषेत चालणारे नसते. तुमच्या आत्म्यात जन्मापासून एक गूढ शक्ती रोवली गेली आहे, जी तुम्हाला संकटातून घडवते, वेदनेतून शिकवते आणि यशाच्या शिखरावर नेते. सटवाईने तुमच्या जन्माच्या क्षणी लिहिलेली ही सात वाक्य फक्त भविष्यवाणी नाहीत, तर ती तुमच्या आत्म्याचा करार आहे, ज्यावर स्वाक्षरी तुम्ही जन्मापूर्वीच केली आहे. दोन हजार पंचवीस हा काळ या करारातील पाने एक एक करून उलटवण्याचा आहे. काही वाक्य तुम्हाला कठीण प्रश्न विचारतील, तू खरंच तुझ्या धैर्यावर विश्वास ठेवतोस का? तर काही वाक्य तुम्हाला आकाशाएवढे बळ देतील, तुझे तेज ताऱ्यांपेक्षाही मोठे आहे. प्रत्येक वाक्य तुमच्या आतील वेगळ्या शक्तीला जागे करेल. संयम, आत्मविश्वास, क्षमा, गुप्तता आणि आध्यात्मिक उन्नती. हे लक्षात ठेवा, नियती ही फक्त दिशा दाखवते, प्रवास तुम्हालाच करावा लागतो. सटवाईने लिहिलेला मार्ग बदलता येत नाही, पण त्या मार्गावर चालताना तुमची चालण्याची पद्धत, तुमचा आत्मविश्वास, तुमचा दृष्टिकोन हे पूर्णपणे तुमच्या हातात आहे. जेव्हा या सात वाक्यांचा शेवटचा अनुभव तुम्ही घेऊन उभे राहाल, तेव्हा तुम्हाला जाणवेल, माझे जीवन नियतीने आखलेले असले तरी मीच त्या नियतीचा खरा शिल्पकार आहे. आणि त्या क्षणी तुम्ही फक्त वृश्चिक राशीचे प्रतिनिधी नसाल, तर एक योद्धा, एक ज्ञानी आणि एक आध्यात्मिक प्रवासी असाल, जो स्वतःच्या गूढ कथेला जिंकून पुढे निघाला आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.